माझा विचार केला नाही का तुमच्या बाळाचा? कोण त्याला सांभाळन, कोण त्याला बघन, असं सोडून गेलाय की वनवाची पडलंय तुमचं बाळ. आई, कशाला ग मला सोडून गेली तू? तुझी लय आठवण येते आई. तू शेरडाकडे जायची, एकटी शारदा सांभाळायची. तुला रक्ताच्या उलट्या व्हायच्या, मला कसं तरी व्हायचं ग आई. आई, आता तुझ्या लेकराला कोण बघणार ग आई? आ? आता मी कोणाच्या तोंडाकडे बघायचं, कोणाला आई म्हणायचं, कोणाला आप्पा म्हणायचं? तुम्हाला लय मिस करतोय आई मी, लय म्हणजे लय. तुमची आठवण येते आई. तू असते तर किती भारी झालं असत. आपण दोघ किती आयुष मध्ये जगलो असतो. आता तू नाही ते मी किती एकटाच पडलोय आई. नाही तर मला जन्म द्यायचा नव्हता, नाही तर तुम्ही माझ्या जीवनात यायचंच नव्हतं. मला असला दम लागतो, मला इतका त्रास होतो. तुम्हाला जवळ घ्यायची, डोक्यावर हात फिरवायचे, मला बरं वाटायचं ग आई. आता कोण आहे का माझ्यानी हात लावतय का, डोक्यावर हात फिरवतय का कोण? तुमची लय आठवण येते.